ते खरं रिअल लोकेशन आहे, तिथे थोडासा त्रासही होतो, पण <laughs> अ, अ, तिथे तशी धमाल येते.
थोडासा.
मग आम्हाला विचारलं येताय येताय येताय, नाही तर ती एकटी जाणार होती त्या जंगलात, एवढी तिची तयारी होती. आम्ही म्हटलं की जाऊ दे, एकटी जाण्यापेक्षा आम्ही येतो तुझ्यासोबत.
तिथे पण त्या बॉडीगार्ड म्हणून गेल्या त्या.
गेला कळलं किती प्रेम आहे.
हम्पी हम्पीला गेल्यावर तू हरवलीस तेव्हा तू काय गाणं गायली असशील?
हो.
आता ही
मला खूप इंटरेस्ट आहे या जोक मध्ये.
हम पे किसने हरा रंग डाला.
ओ हो,
वा.
वा वा वा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम अ, pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत ज्या सगळ्या मुली इंगा दाखवतात अशा पिंगा गर्ल्स आहेत. कशा आहात?
एकदम मस्त.
हॅलो, मस्त.
काय सांगणार आता मालिकेचा ट्रॅक जो सुरू आहे की तुम्ही इंगा दाखवताय वल्लरीच्या सासूला, सो कसा तो ट्रॅक सुरू आहे, किती मजा मस्ती सुरू आहे तुमची सगळ्यांची?
ह्याची माहिती जी दाखवते इंगा ती खूप छान देऊ शकेल.
ही देईल ऍक्च्युली, जी इंगा दाखवते ती देईल छान. हे
दोन्ही. हम्म.
घे.
हो, थांब, मला काहीतरी सुचू दे.
ती आता ब्लँक झाली आहे because तिला
अचानक माझ्याकडे आलाय त्यामुळे मला सुचत नाही. हो, पण तू म्हणालीस तसं की आम्ही इंगा दाखवतोय आणि पाच मुली एकत्र आल्यानंतर काय काय धमाल करू शकतात, काय मस्ती करू शकतात आणि काय धडे शिकवू शकतात ते आपण सिरियलमधून बघतोय. आणि पर्सनली आम्हाला सगळ्यांना जळगावच्या फॅमिलीबरोबर काम करायला मजा येते.
हो मज्जा येते.
त्यांचं त्यांची भाषा, ते खरं रिअल लोकेशन आहे, तिथे थोडासा त्रासही होतो, पण <laughs> अ, अ, तिथे तशी धमाल येते कॉन्टेंट वाईज, त्यामुळे मज्जा येते.
थोडासा.
आणि अ,
नाही नाही, we are enjoying a lot. जळगावचा sequence खरंच खूप धमाल होता, कारण ती इतकं छान परफॉर्म करते आणि नाही नाही खरं आहे हे, ती इतकं छान परफॉर्म करते की तिथे गिव्ह अँड टेक पण छान होत होतं.
माझ्यावर कुठून आलं? थांबा.
आणि वेरज माझी सासू जी आहे पूनम ताई, ती तर खूपच कमाल ॲक्ट्रेस आहे, त्यामुळे त्यांची गिव्ह अँड टेक आणि त्यांची जी जुगलबंदी सुरू होती ते बघायला खरंच खूप मज्जा आली आहे.
पण वल्लरीला इथे ती नाहीये ना या घरात, तर किती मिस करत होता
अरे मिस करणं हा मेन मुद्दा होता, म्हणूनच तर मॅडम तिकडे जाऊन पोहोचले आहेत.
ते न सांगता.
तेही न सांगता. ह्यांचा रोमांस एक वेगळा त्याचा ट्रॅक चालू आहे आमच्या, म्हणजे ऑफस्क्रीन आमच्या इथे हा ह्यांचा रोमांसचा ट्रॅक चालू असतो. म्हणजे ही
म्हणजे मालिकेत मुलं कमी हे सगळं भरून काढलं जातं.
अगदीच अगदीच ते काम या दोघी करतात.
आम्ही
आणि
आम्हीच एकमेकींना फील गुड फॅक्टर देतो, आम्हीच
येस,
हो खरंय खरंय, आमचं खूप प्रेम आहे
एकमेकींना छान म्हणतो.
आणि ते रायटरने ओळखलं म्हणून मग हिलाच पाठवतो
एकमेकांवर. हो
म्हणून तिलाच पाठवलं.
हिच्याकडे.
<laughs> एक मिनिट, असं नको म्हणू, माझं तुमच्या सगळ्यांवर प्रेम आहे.
हो ठीक आहे ना, पण पाठवलं कोणाला?
हा, खरंच आहे.
हो.
अशी तर ती तुला सोडत नाही इन जनरल.
हो हो बघ,
हो
स्पेशल ब्रेक.
हा, मी बघितलेलं तिघी जणी कुठेतरी फिरायला गेलेल्यात इथे ठाण्याच्या जंगलात कुठेतरी.
येस, इथे मागे मंदिर आहे.
अरे इथे आहे बघ, इथे मागे मागे एक मंदिर आहे.
पण हे ठरतं कसं आणि लगेच म्हणजे ठरलं की लगेच जायचं?
या हे काय आहे, नाही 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 प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही ॲक्च्युली. ही चांगली गोष्ट म्हणजे विदिशाला फिरण्याची खूप हौस आहे आणि त्यामुळे ती इथे आजूबाजूला गुगल मॅप्स आपण जनरली रस्ता बघण्यासाठी, पण ताई नवीन लोकेशन मिळतंय का हे बघण्यासाठी ती गुगल मॅप सुरू करते.
हो.
असं गायडन्स म्हणून नाही, तर आपल्याला फिरायचं आहे ह्याच्यासाठी ती गुगल मॅपचा वापर करते. आणि मग तिने शोधून काढलं की इथे मागे एक मंदिर आहे. मग आम्हाला विचारलं येताय येताय येताय, नाही तर ती एकटी जाणार होती त्या जंगलात, एवढी तिची तयारी होती.
हो.
आम्ही म्हटलं की जाऊ दे, एकटी जाण्यापेक्षा आम्ही येतो तुझ्यासोबत.
तिथे पण त्या बॉडीगार्ड म्हणून गेल्या त्या.
गेलं कळलं किती प्रेम आहे.
<laughs>
तरी ती तेवढ्यात थांबली, हे आमचं नशीब, कारण का ती म्हणत होती वरती आपण जंगलात जाऊया, वर मज्जा येईल खूप, नॅशनल पार्क मध्ये जाऊया.
हो, अजून वर जंगलात जाऊया, छान नॅशनल पार्क मध्ये जाऊया. इलिगली ती सगळ्या गोष्टी करायचं प्लॅन करते प्रत्येक वेळी.
म्हणूनच त्याचं नाव होतं ना, काय काय होतं एक्सप्लोरिंग, नाही नाही ए Exploring unexplored.
चामुंड चामुंडा देवीचं मंदिर होतं ते.
हो.
ओहो या
पण तुला फिरण्याची खूप आवड आहे. पण अशी कधी गेलीस आणि कुठे रस्ता विसरली असं कधी झालंय? म्हणजे किंवा कुठेतरी दुसरीकडेच गेली, जिथे पोचायचं तिथे सोडून दुसरीकडेच?
हा हा म्हणजे बऱ्याचदा झालंय. एकदा हम्पीमध्ये झालं होतं असं की मी एक रस्त्याने चालले होते आणि अचानक स्कूटर माझी फडफड वाचायला लागली आणि रात्री, हो रे, आणि रात्री सात आठची वेळ असेल, तिकडे अंधार पण पडला होता आणि ते डोंगर बिंगर होते आजूबाजूला आणि मी स्कूटरही बंद पडली आणि माझी मॅपवाली बाई पण वेगळंच काहीतरी बोलायला लागली की टर्न लेफ्ट, मग परत राईट, मग लेफ्ट, आणि मला असं झालं रस्ताच नाहीये बाळा, तर कुठे जाऊ. पण मग मी तेव्हा राम भरोसा टाकला आणि जो रस्ता समोर दिसत होता तिकडनं गेले आणि पोचले. <laughs> दिसला एक लाईट दिसल्यावर मला ते डोळ्यात आपल्या लाईट येतो ना की फायनली काहीतरी दिसलं.
मला हल्ली हल्ली घोडबंदर रोडवर पण असंच दाखवतात, काय पुढे रस्ताच नाहीये वगैरे वगैरे.
अरे डायरेक्ट युटर्न दाखवतात, म्हणतात पवईकडनं या.
ऐक ना, हम्पी हम्पीला गेल्यावर तू हरवलीस तेव्हा तू काय गाणं गायली असशील?
हो.
आता ही
मला खूप इंटरेस्ट आहे या जोक मध्ये.
हम पे किसने हरा रंग डाला.
ओ हो,
वाह!
वा वा वा.
माझं माझं कॉन्ट्रीब्युशन हे असंच असतं, विनोद करा दोन तीन आणि मग गायब व्हा, परत विनोद करा, गायब
किती छान. वाह!
आणि मग पट्टा लावा परत.
व्हा, झोपा.
पण अ, आता ज्या मालिकेत आम्ही बघितलं की इंगा दाखवताय, अ, अशा खऱ्या आयुष्यात कधी असं ठरवून इंगा दाखवलाय कोणाला?
नाही, मी नाही दाखवला कधीच.
ठरवून तर नाही,
ठरवून म्हणजे अशी कोणती सिच्युएशन घडली आणि आपण आता काहीतरी असं मैत्रिणी मैत्रिणींमध्ये किंवा
झालं ना, आमच्या बरोबरच झालं त्या दिवशी बाहेर, सेटच्या बाहेर नाही तो माणूस
हा,
हा अरे हा सांग सांग.
तर हे लोक एका त्यांनी गाडी बुक केली आणि इथून उबर मिळणं थोडंसं अवघड होतं, कारण हा रस्ता खूप अंधार आहे आणि आत आहे. तर तो माणूस आला आणि तो थोडा वेळ थांबला माझ्या मते आणि त्याच्यानंतर त्याने काहीतरी रूढ शब्दात थोडं आगाऊ भाषेत
रूट नाही म्हणजे त्यांनी डायरेक्ट म्हणाला, त्याने कॅन्सल केली उबर
शिवीगाळच केली.
हां.
आणि मग त्यानंतर म्हणाला म्हणजे अ, की डिरेक्टली जायचंय का असं पण विचारलं त्याला. तर तो आधी म्हणाला की अ, कुठे जायचंय, तर अंधेरीला. तर मी म्हटलं किती घेणार, नॉर्मल सांगितलं. तर बोलतो नाही आप उबर गो का रेट बता रहे हो, मेरा गाडी तो सिडेन आहे. आणि त्याची होती मारुती ना, मारुती सुझुकी होती.
हम्म.
आणि नंतर आम्ही रागाने उतरलो आणि मी दरवाजा जरासा अ, म्हणजे जोरात लोटला,
हां.
स्लॅम केला
स्लॅम केला. तर अ, तो त्याने असा दरवाजा असा जोरात ओपन केला आणि बोलतात आता अभी मैं दिखाता हूँ मैं तुम्हारे साथ क्या कर सकता हूँ, असं
असं म्हणजे तो बेसिकली तो जोरात ओरडला की तू अं, की तुम्ही माझा दरवाजा जोरात कसा आपटला, आता तुम्हाला दाखवतो मी काय करू शकतो. आणि गाडीत बसला आणि ना असं फोनवर काहीतरी करायला लागला.
करायला लागला.
म्हणलं भावा आमच्या एरियात येऊन तू आम्हाला सांगतो तू काय दाखवणार?
अ, आम्हालाच बोलतोय.
म्हटलं तुलाच दाखवते मी. मी एक फोन केला प्रोडक्शनच्या इथे, म्हटलं हा माणूस असं असं बोलतोय, हा माणूस शिवीगाळ करतोय, मा बहीणवरनं बोलतोय, तर मग म्हटलं तुम्ही या सगळे. असं करून मग सेटवरचे सगळे लोक खाली आले आणि त्याला अं, तुडवण्याच्या बेतात होते. एक दोन खाल्लेही त्याने, पण अं, म्हणजे तेव्हा आम्ही असं let go नाही केलं. तेव्हा मी पहिल्यांदा प्राजक्ताला असं बघितलं की म्हणजे मी बोलायला लागले, माझ्यापेक्षा जास्त आवाज प्राजक्ताचा होता. मला असं झालं हे जास्त एंटरटेनिंग आहे, <laughs> मी गप्पा बसते.
म्हणजे जे पिंगाच्या सेटवर जे मालिकेत सुरू आहे ते खऱ्या आयुष्यात पण सुरूच आहे.
हो अगदीच.
पण वल्लरी, आता पुढे तुझ्या स्टेप्स काय असणार आहे की तिकडनं तू परत कधी इकडे येणार, यांच्यासोबत राहणार? आणि
त्याच्यासाठी मला स्टेप्स घ्यायची गरजच नाही. माझा एक साथीदार ऑलरेडी पोहोचलाय तिथे आणि तो मला आता कसा घेऊन येतोय परत ह्याच्यावर जास्त फोकस केलं पाहिजे. कारण वल्लरी वकील वकिली करत असली तरी सुद्धा तिच्या मैत्रिणींचं डोकं जास्त छान चालतं असं माझं मत आहे. कारण श्वेता तिथे येऊन खरंच हा जो ट्रॅक आहे तो खरंच खूप अमेझिंग आहे, काहीतरी वेगळं आहे, कॉमेडी आहे आणि विथ रिस्पेक्ट सासूच्या तावडीतनं सोडवून कशी आणते हे बघायला खरंच खूप गंमत येईल तुम्हाला.
येस येस.
आणि आणू
आज आकांक्षाचं काहीतरी घडलंय.
आणि आणि हा माझा किती छान माईक आहे. आणि सासू सुनेची धमाल बघायला आपल्याला सगळ्यांना आवडतं, आपण कितीही काही म्हणा, पण तो ती गोष्ट आपल्याला मज्जा आणते.
येस. हो. येस. पण आकांक्षाने ना एक येस <laughs> पण आकांक्षाने ना एक फेक कॉल केलेला असतो पोलिसांचा, असं खऱ्या आयुष्यात कधी कधी केलंय?
कधीच मज्जा
आई ग, माझी तर पापच निघतील सगळी. <laughs> अरे खूप फेक कॉल केलेत मी, म्हणजे असं ठरवून असं नाही, पण तेव्हा आयत्या वेळी असं व्हायचं की अरे यार बोर होतंय, काहीतरी करूया. मग मी आता नको, मी नाव नाही सांगत कोणाचं ते, पण अं, माझ्याच एका मित्राला मी असंच अं, असं एक अननोन नंबरवरनं कॉल वगैरे केला होता आणि त्याला त्याच्याशी मी बोलत होते दहा दिवस आणि अं, त्याला मी असं भासवून देत होते की मी त्याची गर्लफ्रेंड आहे किंवा मी कशी त्याच्या प्रेमात पडली आहे. आणि मग मला नंतर असं झालं की आता हा खरंच प्रेमात पडेल, तर मग आपण बंद करूया. मग तो नंबर परत ब्लॉक केला, बंद केला, सिम कार्ड तोडलं आणि फेकून दिलं. त्याला आज सगळ्यात माहित नाही की ती मी होती.
फक्त त्रास देण्यासाठी तू सिम कार्ड विकत घेतला?
त्रास देण्यासाठी नाही, स्वतःला एंटरटेन करण्यासाठी. पण
असं अजून कोणी केलंय बाकी?
नाही नाही, आम्ही खूपच साधे आहोत.
नाही,
हा, म्हणजे
एवढी विकृती नाही.
अगं
विकृती.
म्हणजे सगळ्यात भारी तेजाच आहे. म्हणजे तेजाच्या आयुष्यात भारी म्हणजे हा.
हो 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 नाही, ती कम्प्लीट एंटरटेन नाही, पण गट्स आहेत.
आम्हाला आमच्याकडे नाहीये.
नाही नाही तिच्यामध्ये गट्स आहे आणि ती एंटरटेनमेंटचं पॅकेज आहे. म्हणजे आवली नाही म्हणता येणार तिला, पण ती कमाल आहे ती एक.
She will not hurt somebody, पण ती
हा
मी अ, तिचे व्हिडिओज रेकॉर्ड करून रॅन्डम ती काहीतरी असं मूर्खासारखं करत असते किंवा वेड्यासारखं करत असते किंवा कोणाला चिडवत असते, तेव्हा मी चुपचाप रेकॉर्ड करते आणि मी ते बघून पुन्हा पुन्हा हसते.
क्लिअर.
<laughs> इतकी ती कॉमेडी आहे.
वा.
आकांक्षा जेवढं अं, हे करते ना, खरंच कोणीच केलं नाही.
हो, ती आम्हाला जेवढं रेकॉर्ड करते तेवढं कोणी केलं, मला लहानपणी आईबाबांनी पण रेकॉर्ड नाही केलं जेवढं ती आता करते.
हा, हो हो तेवढं ती करते. म्हणजे युजली जर आम्ही काही मस्ती करत असलो तर बाहेर असं असतं ना की आमची आमची मस्ती किंवा मी काहीतरी मस्ती करते एकटी, तर ती रेकॉर्ड करते. पण हे बाहेर जर केलं ना, काय बालिश आहे, पण ती तेवढ्या कौतुकाने बघते.
हो, कौतुक आहे आकांक्षाला, कौतुक
ती
ते एक आहे
आहे.
आमची आई आहे, ती आमची सेटवरची आई.
ना.
ते
पण आता तुम्हाला खूप बोलवतायत, मलाही फोन आलेला बोलवण्यासाठी. सो आपण इथेच थांबूया. पण प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल?
जाता जाता सांगू की ही मालिका बघत राहा, खूप आम्हाला मजा येते म्हणजे तुम्हालाही बघायला मजाच येणार आहे. सो आमच्या सगळ्यांकडून मी एवढंच सांगेन की
पाहत राहा पिंगा ग पोरी पिंगा कलर्स मराठीवर संध्याकाळी साडेसात वाजता.
येस, येस, चालेल.
स्त्री शक्तीचा प्रदर्शन.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्समज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.